नमस्कार दर्शको, live मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या कोल्हापुरात विधानसभेची रणधुमाळी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापूर दक्षिणमधून महायुतीमधून अमल महाडिक तर महाविकास आघाडीमधून ruturajpatil यांची लढत पाहायला मिळणार आहे. याच पार्श्वभूमीवर मी सध्या आले आहे कोल्हापुरातील गिरगाव येथे. गिरगावमध्ये आता विद्यमान आमदार ruturajpatil आहेत. माझ्यासोबत आहेत गिरगावचे सरपंच महादेव कांबळे. आपण या संदर्भात त्यांच्याशीच खास बातचीत करणार आहोत. आता विधानसभेची रणधुमाळी आपली चालू आहे. दक्षिण विधानसभेमधून आमदार ruturajpatil आता उभारलेत आणि त्यांच्या विरुद्ध अमल महाडिक आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कुणाचं वार आहे आता?
माननीय आमदार, विद्यमान आमदार ruturaj दादा यांचं वारं आहे. माझ्या गावामध्ये 2019 ते 2024 पर्यंत विविध विकास कामं झालेले आहेत. प्रामुख्याने कोरोनाचा काळ असून सुद्धा दादानी कोरोनाच्या काळामध्ये TY Patil hospital असेल, इथं काढलेलं आमचं कोरोनाचं सेंटर असेल, त्यावेळेला कोरोनाच्या काळात त्यांनी आपले भरपूर या गावासाठी मदत केलेली आहे. तसेच गावामध्ये विविध कामासाठी निधी दिलेला आहे. उदाहरणार्थ हा जो स्टँड तो फिरगोजी चौक आणि चव्हाण खोपडा रस्ता हा अगदी अत्यंत खराब झालेला रस्ता होता, तर ह्या रस्त्यावरती चांगला निधी लावून काय रस्त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. तसेच या गावच्या खेळाच्या मैदानाचा प्रश्न अनेक दिवस प्रलंबित होता, तो ruturaj दादांच्या माध्यमातून झाला असून मैदान तयार झालेलं आहे आणि त्याला 40 लाख निधी त्यांनी दिलेला आहे. दुसरी गोष्ट, नाबार्ड चौक ते नवी विहीर असा जो रस्त्याचा दोन्ही बाजूचे अनेक वर्षाचा प्रश्न म्हणजे प्रलंबित होता, तो त्यांनी निकाली काढला आहे. त्यासाठी 1.5 कोटीचा निधी त्यांनी खर्च केलेला आहे. तसेच धरणाचे काम असेल, मागासवर्गीय समाजातलं समाज मंदिर असेल, आरोग्य केंद्राच्या सुविधा असतील, हॉल असेल, तसेच आमचं गाव हे सैनिकांचं गाव आहे. या सैनिकांच्या गावासाठी त्यांनी स्वतःच्या स्वफंडातून, म्हणजे स्वतःच्या सरकारी फंड न देता 14 ते 15 लाख करून गिरगावला सैनिकांचं गाव आहे, ह्या सैनिकाला साजेल असं ते समोर जे दिसतं ते सैनिक हॉल हा तो त्यांनी तयार केलेला आहे. आणि त्यांचं जे शैक्षणिक काम आहे, त्यांचे कॉलेजेस आहेत, त्यांचे हॉस्पिटल्स आहेत, विविध गोष्टीचा गावामध्ये अनेक योजना करत असताना त्यांनी आरोग्य शिबिरं, हॉस्पिटलच्या सुविधा ह्या जास्त दिलेल्या. आता प्रत्येक मुला त्यांच्याकडे गेला तर त्याला फी माफी झाल्याशिवाय केल्याशिवाय ते राहत नाहीत. आम्ही त्यांच्यासाठी आग्रह असं अनेक कामं विकास आदरणीय बंटी साहेब, आदरणीय ऋतुराज दादा, बंटी साहेब दोन त्याच्यापूर्वी तिथं आमदार होते, त्यांनी सुद्धा इथं गिरगाव आणि त्यांना बंटी साहेब असू किंवा ऋतुराज दादा असू दे, हे त्यांना त्यांचं गाव असल्यासारखं असतंय. आणि ह्या गावाला बंटी साहेब उभा राहिल्यापासून काँग्रेसची परंपरा आहे, अगदी बंद्रदादांच्यापासून गाव हे नेहमी काँग्रेस प्रेमी आहे आणि काँग्रेस हे लीड देत असते.
आता जर ruturajpatil आमदार झाले किंवा भावी आमदार कुणी पण होऊ दे, त्यांच्याकडे काय अपेक्षा असणार आहे तुमच्या गावाच्या संदर्भात, गावाच्या विकासासंदर्भात?
त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत. तसं आमचं गाव शहराच्या जवळ आहे, बऱ्याच सुविधा अजून इथं बऱ्याचशाच केलेल्या आहेत. 5 वर्षात काय एकदम काय 10 वर्ष होणार, बऱ्याच सुविधा शहराशेजारची गावं वाढायला लागलं, विस्तार तेव्हा उर्वरित राहिलेली मग धरणाचं काम आहे त्यांनी मंजूर केलेलं आहे, ते मोटरवर ते पाणी इकडे दिले आहे. जलजीवनसारखी योजना त्यांच्या काळात झालेली आहे, ती योजनेचं 80% झालं, 20% काम राहिलेलं आहे. गावात बाकीच्या आरोग्याच्या सुविधा आहेत. या ज्या हे दिसतंय तुम्हाला आरोग्य केंद्र, इथंही सुद्धा एक हॉस्पिटल चांगल्या बेडचं व्हावं ही अपेक्षा आहे. शैक्षणिक अभ्यासिका व्हावी ही अपेक्षा त्यांच्याकडून आहे, त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि आमची अपेक्षा पूर्ण ते तुम्हाला देतो काय, आणि त्याचबरोबर ते नक्की दक्षिणेचे पुन्हा आमदार होतील याची खात्री तुम्हाला देतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.